जय भीम, जय शिवराय. पहा, आज पण पावसाने हजेरी लावली, दमदार हजेरी. ते पहा, अंगण पण पूर्ण पाण्याने भरून वाहून चाललं होते. लास्टपर्यंत पहा, घराघरामध्ये पाणी, पाणीच पाणी. मी टेरेसवर चढून तुम्हाला पूर्ण दाखवतोय. हे पहा, पूर्ण शेतं पण भरून गेलेली पाण्याने. सर्व पेंढ्याचं नुकसान, कुणाची कौलं फुटली, कुणाची पत्रे वाहून पत्रे उडून गेली. फार आज नुकसान झालं. हे पहा, खूप खूप पाणी.